तुमच्या मनातलं सर्व डाऊट क्लिअर होणार आहेत. काय खायला देते आणि काही नाही ह्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायला पाहिजे. एक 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 मनातलं तुमचा डाऊट क्लिअर होणार आहे. मग ती कुस करायचं बारीक हातानं. ठीक आहे ताई, तुमच्या सर्वांसाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. आज पूर्ण व्हिडिओमध्ये गाईचं पूर्ण सांगायला लागले, पूर्ण जी आहे. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर हे बघा, दरवाजा उघडून ठेवलेला आहे सर्व. काय पण बघू दे तिकडं, काय नाही आपल्या घरात कुठलं काय ठेवलंय. हा बाबा, चला लाईट बंद करूया, तुम्हाला बाहेर घेऊन जाते. चलो चलो. हा कुछ नाही आहे, घरातली कामं अशीच पडून आहेत.
मम्मी, तुझे काम है?
हा तेरा चोटी मैं बना रही हूँ. का रख दिया तूने चोटी? एक मिनिट, अशी असते. तुम्हाला हेल्प करणार आहे. आणि चॅनलबद्दल पण सर्वांनी काय काय सांगितलंय. कुठ का रख दिया तूने? तेरे हात में है ना एक, बघितलं चोटी घालव, इधर इधर पडा इधर, ते चोटी बनवायची आहे. तर तुम्हाला सांगते आज मी चॅनलबद्दल. लाईट बंद करूया आणि निघूया. थोडंसं तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते.
मैंने फेंका मैंने.
हां फेक दिया. आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ. सगळ्या घरात मी तुम्हाला कूलरला दाखवते. कूलरला खोललेला आहे, जावाई बापूंना बिलकुल टाईम भेटेना. कूलर आपला मोठा खोलून सुद्धा, हे बघा कूलर खोलून आहे आणि पूर्ण म्हणजे कूलरचं काही खरं नाही. किचनमध्ये बघू शकता असं ठेवलेलं आहे. काम अशीच. आता किती वाजले तुम्हाला टायमिंग पण दाखवते लाईट ऑन करून. साडे दहा वाजलेत, दहा साडे दहा वाजले. तर ह्या टायमिंग दाखवण्याचं कारण हे आहे, गरमी खूप आहे. मी आता उठली, फक्त चहा पिली. ठीक आहे, लेके आ कंगी लेके आ बेटा, कंगी लेके. थोडंसं झाडू मारते की नाही बसल्या बसण्यासाठी. तर आजा आजा. राजश्री नावाच्या ताईने मला कमेंट केलेली आहे की ताई मदत पाहिजे. तर चला, आता तीन वर्षाची गाय झालेली आहे, त्यामुळं ना मी मदत करते. तर बाहेरचे वातावरण बघून घ्या थोडंसं. आत्ताशी थोडंसं ना पान हलायला लागले, नाहीतर मरणाची गरमी आहे. आणि हे बघा गायनं वडून हे केलेलं आहे. मी आता शिलाई मारून घेते, काय नाही. तर हे बघू शकता, बहुत गरमी, लई गरमी आहे. हा बेटा, पप्पा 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 म्हणून डोकं खाऊन बसतंय. आलं बघा दोस्ती मेहमान, लई डोक्याला त्रास. तर या माय आली की बाहेरच बसणार आहे, घराबाहेर. तर या आजा. तर काय करू, गरमी खूप आहे, खूप भयानक गरमी आहे. थोडंसं हे चेंज करते. आणि जयश्री जयश्री पाटील माझ्या चॅनलवर कमेंट आहे, तुम्हाला माझ्या चॅनलबद्दल मनापासून धन्यवाद. तुम्ही प्रार्थना करा. स्ट्राईक पडलेला आहे. स्ट्राईक माझं क्या का म्हणून पडलेलं हे तुम्हाला पूर्ण सांगते. अजून पहिलं सांगितले ती एक माहिती आणि अजून एक माहिती पडलेली आहे. का पडलेलं, चुकी आपली, दुसऱ्याची कोणाची नाही. कारण माझी चुकी त्या व्हिडिओमध्येच मी काय केलं होतं आणि पुन्हा काय केलं सोनूनं, त्यामुळे तो स्ट्राईक पडला, नाही तर पडला नसतं, वॉर्निंग आलेली फक्त. आणि त्या व्हिडिओ म्हणून का नाही तुम्हाला मी संपूर्ण माहिती घेऊन टाकते. कारण का सोनू अर्धवटा सांगत होता आणि काल सोनूचं हे होतं, आता पेपर चालू आहे, दहावीत आहे, त्यामुळे मी त्याला काही टेन्शन देत नाही. आणि जावाई बापूंना ह्या मोबाईल बिबाईलचं आवडत नसतं, ती सोशल मीडियापासून लांब राहतात आणि परत माझ्याशिवाय कोण करायचं नाही आणि त्यामुळंच मला तेवढं मी त्यात एवढं घुसत नाही. आपलं अपलोड करायचं आणि व्हिडिओ बनवायचं हे करते. जर मॅसेज यूट्यूबकडून कुठनं आलं तर मी स्वतःहून करत असते, ती बाकीचं सोनूला देते, बाबा तू कर, ही अपडेट एवढं भर, ही अपडेट एवढं हे करून घे असं म्हणून. तर त्याच्याकडून चांगली माहिती घेते. तुम्हाला नुकसान न होऊ माझ्याबद्दल तुम्ही काहीतरी चांगलं म्हणजे मार्ग त्यात कुठलीही चुकी करू नये असं मी तुम्हाला सांगणार आहे. कारण व्हिडिओ टांगीन टाकेन तुमच्यासाठी, कारण कुठल्याच बहिणी यूट्यूबर बहीण भाऊ असतील हा आरामसे करते, त्यांना न माझ्यासारखी चुकी न करू नये म्हणून व्हिडिओ टाकणार आहे. त्यामुळं दुसरी गोष्ट, जयश्री पाटील ताई माझ्या चॅनलवर मी तरी कमेंट घेते की ताई माझं बाळ पण गाई एवढं, आता गाय आपल्याला आली बघा, लई डोक्याला त्रास आहे नुसतं नुसतं. दिल्लीत आल्यापासून माझी हेल्थ पण लई खराब झाली आहे बघा, आवाजच येऊन देत नाही. मला लई राग येतो, खरं सांगते, मला लई राग येतो असल्यावर ह्याचं म्हणजे ह्या जागेवर आता त्यांची काम आहे, ती येणार जाणार आहे का नाही. आणि आल्यापासून राजश्री राजश्री पाटील ह्या ताईंचं कमेंट आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की ताई माझं गायूसारखं बेबी आहे, तू गायूला काय चारते, सारखं सगळी कमेंट असतात की कहाँ फेक दिया रबड़ कहाँ रख दिया तूने, कहाँ?
उधर. उधर.
उधर का?
उधर.
कहाँ?
उधर.
जा लिया, जा जाऊ लिया. बघितलं का असे करते. सकाळपासून तीन चोट्या झाल्या, तीन वेळा संतोषने स्वतः बघितले, आता पण चौथी वेळ आहे, आंघोळ घातली तिला. तर जयश्री राजश्री ताईला हे सांगेन की ताई सगळे आता गायूला काय देते मी, आता तीन वर्ष झालेत गायला, होईल नोव्हेंबरमध्ये अडीच वर्षाचा आहे ती, तर तिला मी काय देते ही संपूर्ण माहिती देते. आता काय नाही होत, पण दाखवणार नाही खाताना एवढं, कारण का हाँ लेके आ, चुपचाप लेके आ, मिल गया, ओके thank you बोलो, thank you बेटा, आ जाओ, Welcome welcome बोलना है तुम्हें, तुम welcome बोलना है.
Thank you.
तर मला म्हणायचं आहे ताई मी प्रत्येक भाजी बनवते त्यात फक्त मिरची कमी टाकते, कारण सोनू पिल्लू जावाई मना पण तुमच्या दाजींना मला म्हणजे पूर्ण कुटुंब आमचं तिखट कमी खातं, सासरवाडीत खूप खाते तिखट, पण आम्ही कमी खातो. त्यामुळं गायूला जी भाजी बनवते एवढीशी भाजी ठेवते, कारण मला यूट्यूब फॅमिलीमधून कमेंट पण यायचं माझ्या बहिणी मावशींची, त्याच प्रकारे मी ठेवते. आणि तसंच ठेवून काय करते, तिला छोटे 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 चपात्या आपल्या बनवतो ना, मऊ मऊ आतल्या साईडच्या चपातीच्या आतला भाग कडचा भाग सोडून द्यायचं. काय वाचतंय बाहेर तुम्हाला कळतंय का नाही काय माहीत माझा आवाज. मग ती चपाती एवढं एवढं घास तोडून ठेवायचा आपण जेवताना, आणि जेवलो की तिला प्लेटमध्ये देतो आम्ही गायूला. प्लेटमध्ये दिल्यावर का नाही, मग गायू आमच्या आपल्याबरोबर खाती, चोरून अशी चपाती खाती, अशी नुसती चपाती थोडीशी तुडती. मी म्हणते नाही भाजी, भाजीला मग टच करते, मग भाजीवरचा मसाला वगैरे मी अशी पुसते दुसऱ्या चपातीनं माझ्या, आणि तिला असं घास बनवून हातात देते, ती खाती. म्हणजे प्रत्येक भाजी आपण बनवतो त्या भाजी बाळाला द्या. आणि चपाती भाकरी तर खात नाही, भाकरी तर मिळत नाही आमच्याकडे इथं, तर भाकरी खात असेल चपाती थोडी मऊ पडते बाळांना, चपाती देते. आणि भात भात बनवलं की थोडीशी डाळ घेते, त्या डाळीत का नाही भातामध्ये थोडं चपचपीत भात बनवायचं, ज्यादा हा ड्राय नाही बनवायचं, म्हणजे खुलं खुलं, म्हणजे असं हाताला चिपचिप लागल असं बनवायचं. त्यात डाळ टाकायची, डाळ टाकून थोडीशी आणि त्याला कुस्करायचं. डाळ वरण म्हणजे वरण म्हणा आणि तिखट बनवलं आपलं नॉनव्हेज म्हणा काही, तर नॉनव्हेज पण बनवलं ना काळीज त्याला मी पूर्ण असं ही करते, काळीज पण द्यायचं नसतं तुम्हाला पण माहीत आहे. चिकन वगैरे खात नाही, ज्यादा लेग पीस असतं ना त्याला पीस करते. एक कांदा छोटा पीस, एक मिनिट गाडीला जाऊ द्या, गाडी कुठली विमान आहे तिकडे कुठे डेक वाजतंय, तर लेग पीस नॉनव्हेजचं घ्या घेते, त्यातला जो वरचा स- हे काढून टाकते, आतला भाग असतो ना छोटे छोटे एवढे एवढेशे पीस, एवढे नका एवढे एवढे पीस करून का नाही ठेवायचं. एका साईडला मसाला ठेवायचा आणि चपाती छोटे छोटे पीसेस म्हणलं ना एवढे एवढे तुकडे करून साईडला ठेवायचं, कांदा ठेवायचा, सगळे सलाद ठेवायचे गोल आपल्यासारखी एवढी प्लेट बनवायची बळणं आणि त्याला बसवते. असं प्लेट बनवून बसवलं ना आपल्याला बघते ती, मग आपल्याला बघून एक टच करणार खाणार. पप्पाला सांगितलं ना, पप्पा म्हणतात की बाबा खा, मी पण म्हणणार एक बार खा, ये पापा का, ये मम्मी का, ये दादू का, एक नानी का, ये दीदी का, सगळ्याच आम्ही तिला म्हणजे बोलून बोलून शिकवतो, चारतो. ती काय एवढी खात नाही, पण आता तिचं ती थोडं थोडं मी आजारी पडल्यापासून थोडं थोडं खायला लागली. मम्मी पप्पा कुठलं करून करणार, मग तिला पण भूक लागल्यावर थोडं चावायचं खायचं, ती सवय लागली. आणि दुसरी गोष्ट, आपण आता चपाती हार्ड होऊन जाते, काय वाजतंय बाबा हार्ड, हां चावल चावल खारी होऊन थांबा आत घेऊन जाते तुम्हाला. मेन महत्त्वाचं आहे ना बाळांबद्दल, आत बनवते कारण वास आवाज येते ना खूप, धडम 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 किशात सर डाळ. आता बाळाला जर तुम्हाला तसं शिकवायचं खायला, आणि मिक्सरला आतापर्यंत लावायची मी, आत्तापर्यंत लावायची सगळी यूट्यूब फॅमिलीमधनं मला बहिणी माझ्या मॅसेज करायची, जयू मा माझ्या मावशी म्हणायची जयू, फोनवर सुद्धा मावश्या कॉल करून सांगायच्या, बहिणीने पण सांगायची माझ्या ताई लोक पण की जयू तू त्याला असं कर, त्याला छोटे छोटे पीसेसमध्ये त्याला घास दे, तू असं नको भरवू आता मिक्सरला. तरी माझा जीव मानायचा नाही, कारण तिला घातलं, तिला घास भरवला, गळ्यात घालायची, ती उलटी काढायची, म्हणजे ती चावायचीच नाही. आता चावायची शिकली, त्याला सँडविच पण देते, ब्रेड सँडविच आहे ना, अंड्या अंड्याचं ब्रेड सँडविच, आणि परत ही नसतो का राई खीर, राईचं पण नाचणीचं पण सांगितलंय, ती पण देते. भाताचं पण अजून चालू आहे, सेरेलॅक्स बंद आहे, सफोला ओट्स देते, म्हणजे अलग अलग देते तिला. आणि खिचडी, भाताची खिचडी बनवून देते, मुगाची डाळ आणि भात टाकून. आणि परत डाळ आपण कुठलीही आता वरण बनवतो, वरण बनवलं की एक भाकरी चपाती घ्यायची, चपाती मौसूद, त्याला काय करायचं, डाळ छानपैकी आपण घट्ट मी बनवते ना त्यामुळे थोडी चपाती घेते. जर पातळ डाळ बनवली की थोडी जादा चपाती घ्या. आणि त्या डाळ गरम गरम असेल ना त्यात छोटे छोटे पीसेस आपण कुस करतो, त्या कुस करून त्याला पाच मिनटं या दहा मिनटं तुम्ही अर्धा तास त्या काय काम करत असाल तर त्याला झाकून ठेवा. कशाला आपण जी वरण वगैरे घेतलंय त्याला झाकून ठेवते. झाकून ठेवून काय करते मग, मग ती भिजून जाती चपाती भाकरी काय पण म्हणा भिजून जाते. थोडं तुपाचं दोन तीन थेंब टाकायचं, आता गरमी टाकत नाही, खोटं कशाला बोलायचं, पण खिरीत काजू बदाम असतो. मग ती कुस करायचं बारीक हातानं. ठीक आहे ताई, तुमच्या सर्वांसाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. आज पूर्ण व्हिडिओमध्ये गाईचं पूर्ण सांगायला लागले, पूर्ण जी आहे ते. तर ती मी कुस करते, कुस करून मग जाड तुम्हाला वाटतंय घट्ट तर अजून त्यातलं वरचं वरचं म्हणजे डाळीचं पातळ डाळ घ्यायची आणि मिक्स करायचं आणि पुन्हा चम्मचनं भरवायचं तिला. म्हणजे जास्त म्हणजे मोठे मोठे पण पीसेस नसणार, मिक्सरला पण लावत नाही, जे कुस्करून चारलेलं वेगळं असतं. आणि जादा करून ना छोटे छोटे पीसेस तेवढे एवढे एवढे तुकडे करून चपाती भाजी ठेवा. बटाट्याची भाजी म्हणा, वांग्याची भाजी म्हणा, आपली भेंडीची भाजी म्हणा, दूध भोपळा म्हणा, खूप अशी कारल्याची पण भाजी बनवते. कारल्याची पण तिला शेंगदाणे मोठे मोठे ज असे पिसून का नाही बनवून देते. सोनू पिलू बरोबर एक एक का खायना पण खाते, असं करते. ठीक आहे, ब्रेड सँडविच देते, सगळे सगळे सँडविच असे, असं कुठलंही काय नाही असं की तिला मी भरवत नाही असं आहे. तर सगळी माहिती दिलेली आहे सगळं पूर्ण. म्हणजे आता यूट्यूबवर मी दाखवलं तर नाही, नजर लागल थोडंसं अजून एखाद वर्ष, नाही तर परत तर पूर्ण दाखवणार. तर आता कसं आहे, मी पूर्ण सांगितलेलंच आहे. ह्या पद्धतीने द्या चपाती छोटी छोटी पीस, कुठलीही भाजी बनवा आपली, थोडं तिखट कमी, बाळ खात नाही तर फिकी फिकी बनवायची, एवढं ही नको. आणि त्याला फिकं पण जास्त आवडत नाही कुठल्याही बाळाला, तिचं तिखट आणि फिकं ज्याला तिखट बिलकुल आवडत नाही त्याला थोडंसं मसाला, थोडंसं नमक, थोडंसं इतुसा लाल मिर्च पावडर फिक फेकून टाकून का नाही फ्राय करून टाकायचं. ऑइल जास्त टाकायचं नाही, नुसतं मिठाच्या पाण्यात भाजी बनवायची, थोडंसं ऑइल टाकायचं, जादा ऑइल देऊन पण चालत नाही हिला. मग आमच्यातलीच भाजी हिला देत असतो. मग तुम्ही जादा तिखट खात असाल, बाळाला आवडत नसेल तर तुम्ही ह्या असं करू शकता. ठीक आहे. तर माझ्या एका बहिणीनं नाव काय विसरून गेली ते पण त्या ताई मला हमेशा कमेंट करतात, तर ताई तुझी हेल्थ, तू किती नशीबवान आहेस का, लक्की आहेस की तुझी हेल्थ म्हणजे माझी बॉडी उंची अशी खूप त्यांना आवडती. तर मनापासून खूप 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 धन्यवाद ताई. मला अशीच म्हणतात, जिथं पोस्टिंग मी जाईन मला सर्व हेच म्हणतात, कधी निघाली ना तुझी हाईट आहे पण तुझी बॉडी पर्सनॅलिटी आहे ना कुठं जादा बाहेर नाही आत नाही, एकदम परफेक्ट आहे म्हणते. पण कसं आहे माहिती आहे का, अशी म्हणते. आता दोन वर्षात मी कुठं जात नाही आणि माझी हेल्थ अशी झाली आहे ना, अशी फिटनेस होती, कधी माझा सास फुलायचा नाही, मला खोकला नव्हता, सर्दी नव्हता ताई, काही नसायचं. पण सगळे शिलाईला पण यायचे, ती म्हणायचे घर बघायचे, काय टकाटक घर ठेवते, एवढं असून कुठं जाळ्या नाही, कुठं काय नाही, किती क्लीन, स्वतःची पर्सनालिटी किती सुंदर असते हाय, आणि शिलाई करतेस. मी स्वतःची तारीफ कुणाला मनाला लावून घेऊ नका. तर मग खूप असे कमेंट आलेत, म्हणून ही कमेंटचे उत्तर देते माझ्या बहिणींना. तर असे म्हणायचे, आता ना शिलाई कर पाहते मग मी, ना करू शक करना झाले मी. आता माझी दिल्लीत येऊन जादा झा- हालत खराब झालेली आहे. तर नाही, आता चांगली आहे, पॉझिटिव्ह नाही, पॉझिटिव्ह सोचते, निगेटिव्ह नाही. आणि चला, माझ्या चॅन चॅनलवर खूप असे काल पण कमेंट आहे, ताई तू ना पॉझिटिव्ह सोच, निगेटिव्ह नाही. निगेटिव्ह आता स्वतः विचार करणं मी सोडून दिलेलं आहे. जे काय आहे तुम्ही आहे, तुम्हाला मी सांगत असती. आणि तर मी सगळे प्रॉपर दिलेलं आहे. आता मध्ये आधी ना बिस्किट जास्त देत नाही आणि नमकीन आणते. नमकीन म्हणजे पप्पा आणते, तिला जे आवडतं ते छोटं छोटं थोडं थोडं देतो. नमकीन वगैरे म्हणजे क- आपलं ही अ, शेव वगैरे, फरसाण वगैरे नसतं बे तसं, पण ती पण खात नाही. निंबू नटकट खातं नुसतं तेवढं. तर गुड्डे देते थोडंफार कधीतरी, नाहीतर खात नाही काय. तर चला, माझ्या हेल्थबद्दल बोलल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. इथं पण तसे बोलतात, चेहऱ्यावर आता वांग आले, त्या वांग जाण्यासाठी मी व्हिडिओ टाकत आहे. व्हिडिओ माझ्या आवडत असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा माझ्या चॅनलला. आणि दुसरी गोष्ट, आता मा माझ्या त्या चॅनलवर कधी स्ट्राईक जाईल मला माहीत नाही. त्याच्यावर तास ताईने सांगितलेलं आहे, जयू अ, ताई पंधरा दिवसात निघल. आणि अ, खूप मोठी एक चूक झाली परवा दिवशी, दोन तीन चौथा दिवस आहे तेव्हा झाली, त्यामुळं अजून दुबारा त्यांनी केलं. पहिलं वॉर्निंग त्याच व्हिडिओवर आलेलं, त्या व्हिडिओला मी काय केलं, सोनू करून सगळं काढून घेते आणि त्याच व्हिडिओबद्दल पुन्हा स्ट्राईक पडलंय. त्या व्हिडिओमध्येच मिस्टेक परत केलं आम्ही छेडछाडीत. तर तुम्हाला सांगते सोनूकडून घेऊन, कारण तुम्ही नका चु माझ्यासारखी चुकी करू, त्यासाठी तुमच्यासाठी पूर्ण माहिती घेते. थोडं एक्झाम चालू आहे सोनूपासनं, त्यामुळे त्याला मोबाईल घेतलं मी काल, म्हटलं तू अजिबात बघायचं नाही. तर अं, मी सगळी माहिती देईन, कारण माझ्या माझी झाली चुकी, तुम्ही नका करू, हाय नाही. तर चला व्हिडिओ टाकते, काही नाही, आता हळूहळू चांगलं टाकते. आणि माझं स्ट्राईक तुझं पंधरा दिवसात निघल ताई, चांगलं होईल सगळं. ताई मी कुणाचं खरं सांगते, ताई मी खरं सांगते, मी कुणाचं वाईट केलेलं नाही, मी कुणाचं वाईट बघू शकत नाही. दुश्मन माझ्यावर एवढे वागलेत ना, एवढे एवढे, तरी मी त्यांचं जर हाल अ, वाटलं ना मला की कळालं का नाव की असं असं, तरी मी त्यांचा नंबर इथून इथून तिथून हुडकते, खानदानमधलं या बाहेरचे इथून तिथून हुडकून मी कॉल करते डायरेक्ट की बाबा नो कसं आहे तुम्ही, का असं घडलं, हे मी डायरेक्ट करते, आत्ता सुद्धा करते. हेच आहे, मी कुणाचं वाईट बघू शकत नाही. माझ्यावरच अ, वाईट बोलतेत, पण मी कधीच नाही कुणाचं वाईट बोलणं वागणं कुणाचंच कधी नाही. तर गाईच्या हेल्थबद्दल सांगितलं, व्हिडिओ मोठा झालाय तरी पण लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, तुमच्या फायद्यासाठी आहे. तर ठीक आहे, तर माझ्या चॅनलसाठी प्रे करा, त्याच्यात खूप माझा जीव गुंतलाय, खरं सांगते, चॅनलसाठी प्रे करा. तर मनापासून मनापासून तुमचा आभार मी मानेन. ठीक आहे, तर खुल्ला की लवकरच बरं होईल बघा.
त्रास लय होतो मला ह्या ह्या विमानाचा. तर काळजी घ्या, धन्यवाद.